आपण पाहत आहात महाराष्ट्राचा बुलंद आवाज, DIPJYOTI PUBLICITY. Siddheshwar विद्यालयामध्ये स्वातंत्र्य दिन जल्लोषात साजरा करण्यात आला. अहमदपूर तालुक्यातील चंचल भारती विद्याविकास मंडळाअंतर्गत चालणाऱ्या सिद्धेश्वर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयात 15 ऑगस्टचा स्वातंत्र्य दिन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये देशभक्तीच्या जयघोषामध्ये साजरा करण्यात आला. सकाळी लवकरच विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढली. भारत माता की जय, वंदे मातरम, झेंडा ऊंचा रहे हमारा अशा जोशपूर्ण घोषणांनी संपूर्ण गाव दुमदुमून गेले आणि वातावरण देशभक्तीने भारावून गेले. चंचल भारती विद्याविकास मंडळाच्या कार्याध्यक्षा सौ पुष्पाताई विक्रमसिंह दोडके पाटील यांच्या शुभहस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमाचे पूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. ध्वज फडकताच परिसरात राष्ट्रगीतांचा गजर झाला. विद्यार्थ्यांनी ध्वज प्रतिज्ञा घेतली. महाराष्ट्र गीत, गर्जा महाराष्ट्र माझा, विजय विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा आणि पसायदान या गीतांच्या सुरावटीने संपूर्ण विद्यालय दुमदुमून गेले. सिद्धेश्वर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य निळकंठ सकनुरे यांनी तंबाखू मुक्तीची शपथ घेऊन विद्यार्थ्यांनी समाजासमोर एक आदर्श आणि सकारात्मक संदेश दिला. विद्यार्थिनींची समायोचित भाषणे झाली. गावचे माजी सरपंच तथा विद्यमान सरपंचाचे पती दयानंद सुरवशे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. ते म्हणाले की शिक्षण हे माणसाच्या सर्वांगीण विकासाचं प्रवेशद्वार आहे. शिक्षणामुळे तुमची सगळी स्वप्न साकार करता येतात. यासाठी शिका, अभ्यास करा आणि आपल्या आई वडिलांच्या डोळ्यातील स्वप्न साकार करा. यावेळी चंचल भारती विद्याविकास मंडळाच्या कार्याध्यक्षा सौ पुष्पाताई विक्रमसिंह दोडके पाटील म्हणाल्या की सध्याचं युग हे स्पर्धेचं युग आहे, म्हणून आपण विज्ञान, तंत्रज्ञान आणि येणारी नवीन आव्हाने स्वीकारून विद्यार्थ्यांनी अभ्यास करावा. देशाचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी भारताची युवा पिढी योग्य मार्गाने मार्गक्रमण केल्यास आई वडिलांच्या डोळ्यातील स्वप्न पूर्ण करता येतात. जग प्रचंड वेगानं धावतं आहे आणि म्हणूनच विद्यार्थ्यांनी केवळ पुस्तकापुरते शिक्षण न घेता तंत्रज्ञान, संशोधन, क्रीडा, कला आणि समाजसेवा या सर्व क्षेत्रामध्ये प्रगती साधावी. आपली क्षमता ओळखून नवे उद्दिष्ट ठरवून ते पूर्ण करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणे गरजेचे आहे. देशाच्या विकासात योगदान देण्यासाठी प्रामाणिकपणा, कष्ट आणि नव्या संकल्पनाचा अवलंब करावा, असाही विद्यार्थ्यांना त्यांनी सल्ला दिला. झरीमध्ये विविध कार्यालयामध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. भारतीय स्टेट बँकेचे मॅनेजर अभय हळीकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ग्रामपंचायतीमध्ये सरपंच सुरेखाताई दयानंदराव सुरवशे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये लक्ष्मण चौधरी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले, तर जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये मुख्याध्यापक विद्याधर माने यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. आपण पाहताय महाराष्ट्राचा बुलंद आवाज, DIPJYOTI PUBLICITY.
हा सर, झालं बंद.
भारत माता की! भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा! वंदे वंदे.